हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं श्रद्धाच किचनमध्ये. तर आज आम्ही निघालो आहे कानिफनाथला आणि त्याचाच मस्त असा vlog तुमच्याशी शेअर करणार आहे. रादर तुमचं दर्शन पण होणार आहे कानिफनाथचं. चला तर मग इथं आम्ही निघालेलो. लगेचच थोड्या वेळात पेट्रोल टाकून घेतलं आणि मग नंतर सुरू झाला पुढचा प्रवास. याच्यानंतर डायरेक्टली गाठावरचं दाखवलेलं आहे, जिथं देविका मस्तपैकी शेळ्या बघून अगदी आनंदी झालती. तिला मस्त वाटत होतं गावाकडचं छान असं मस्त वातावरण आणि हिरवळ, हंबा हे सगळं बघायला तिला जाम आवडतं. सो तेच चाललेलं. तर इथं मस्त शेती, हिरवळ, गावाकडचं वातावरण हे सगळं इथं कॅमेऱ्यात कॅप्चर केलं आणि आम्ही निघालो पुढच्या प्रवासासाठी. तर बघूच शकताय तुम्ही, भरपूर सारे तिकडे छान छान प्राणी, शेती, त्याच्यानंतर घोडे वगैरे होते. मस्त वातावरण होतं. थोड्याच वेळात आम्ही कानिफनाथला पोचलो आणि इथं दोन हिरो आणि हे चाललेले ही कॅप्चर केले व्हिडिओ. याच्यानंतर आम्ही वरती गडावर चाललेलो. सो काहीच वेळात आम्ही गडावर पोचलो आणि छान असं गणपती बाप्पाचं दर्शन या ठिकाणी आम्ही केलं. त्याच्यानंतर आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर कानिफनाथ महाराजांचं खूप छान दर्शन झालं. जास्त अशी गर्दी नव्हती, छान मस्त दर्शन झालं. आतमध्ये जाऊन देवांशनी दर्शन घेतलं. आम्ही बाहेर बसलेलो. इकडे आम्हाला CCTV कॅमेऱ्यात दिसत होतं की आतमध्ये देवांश छान दर्शन करतोय. सो खूप प्रसन्न आणि मस्त वाटलं. एक छान असा मनशांती या ठिकाणी जाऊन मिळते. आणि त्याच्यानंतर नवनाथांच्या आम्ही पाया पडलो, मस्त वाटलं. असा होता आजचा आमचा छान असा दिवस. मधले काही क्लिप घेता आले नाही, पण जेवढे घेता आले तेवढे सगळे घेतले. तर असा होता आजचा आमचा स्पेशल रविवार. शांत, प्रसन्न आणि पूर्ण आठवडा उत्साही राहण्यासाठी मिळालेली इथनं एनर्जी. Okay friends, bye.